नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला बसतोय सर्वात मोठा धक्का. शिंदे गटाचे हे दोन बडे नेते लागले ठाकरेच्या गळाला. कोणत्या जिल्ह्यात शिंदेंना धक्का बसलाय ते आपण सविस्तर बघूया. श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे त्यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसलेला आहे. त्यांचे बडे नेते विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच पक्षाला रामराम करून आता महाविकास आघाडीत सामील झालेले आहेत. हे दोन नेते कोण आहेत ते आपण सविस्तर बघूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. श्रीकांत शिंदे यांचा लोकसभा क्षेत्र असलेले कल्याण लोकसभेतील जिल्हाप्रमुख आणि तीन वेळा नगरसेवक राहिलेले जिल्हाप्रमुख साईनाथ तारे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. त्यांनी सांगितले की ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे आणि त्यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित शिवसेनेत पक्षप्रवेश केला. अनेक आणि त्यांच्यासोबतच मनसेचे गणेश नाईक यांनी सुद्धा शिवसेना ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केल्याने कल्याण विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, ठाकरेंची ताकद आता वाढायला सुरुवात झालेली आहे आणि शिंदे यांची ताकद त्यांच्याच मतदारसंघात कमी व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या विधानसभा निवडणुका होतील त्यामध्ये ठाकरेंची सरशी होईल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असंच विधानसभेच्या पूर्वी किंवा विधानसभा निवडणुकीनंतर शिंदेंचे जे नेते आहेत ते ठाकरेकडे येतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.